C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Bhajpa नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांनी मतदारांना आज भावनिक आवाहन करत आपला प्रचार थांबवण्याच्या काही तास आधी जनतेशी संवाद साधलाय. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर देशमुख यांनी विकास कामांचे संपूर्ण आराखडे मांडत जनतेने विश्वास दाखवावा असे नम्र आवाहन केले आहे. आज रात्री दहा वाजेनंतर प्रचार थांबवणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि तगमग दोन्ही वातावरणात जाणवत आहे. शहराच्या भविष्यासाठी निर्णायक मानल्या जाणाऱ्या या निवडणुकीत शेवटच्या क्षणापर्यंत सर्वच पक्षांकडून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू होता.
माझ्या चिखलीकर मायबाप जनतेस माझी शेवटची हाक. आज ही काही राजकारणाची भाषा नाही ना पदाची इच्छा. ही पंचेचाळीस वर्ष तुमच्या जगलेल्या एका तुमच्या माणसाची, तुमच्या पंडितदादाची शेवटची हाक आहे. चिखलीच्या मातेने मला वाढवलं, शिकवलं, घडवलं. या शहरात माझं बालपण घेतलं, माझ्या तरुणपणाने स्वप्न पाहिलं आणि आजही माझं हृदय इथेच धडधडतं. माझ्या वडिलांनी रेणुका माता संस्थांची सेवा करताना एकच संस्कार दिला होता, माणसं जमवा, गर्दी नाही. आणि म्हणूनच या पंचेचाळीस वर्षात मी नेहमी तुमच्या दारात आलो, कधी कार्यकर्ता म्हणून, कधी भाऊ म्हणून, कधी आधार म्हणून. तुमच्या सुखदुःखात तुमच्यासोबत राहण्याचा प्रयत्न केला. कारण Chikhli माझ्यासाठी जमीन नाही, माझं घर आहे, माझं कुटुंब आहे. आज मी तुमच्यासमोर उमेदवार म्हणून नाही, तर एक चिखलीचा सेवकाप्रमाणे उभा आहे, ज्यांच्या आयुष्यात सेवा करण्याची ही शेवटची संधी आहे, ती पूर्ण करण्याचा माझं स्वप्न आहे. चिखलीनं दिलेला स्नेह, आदर आणि वर्षानुवर्षे टिकवलेला विश्वास यापेक्षा मोठं दान मला कधीच नसेल. पण यावेळी मी तुम्हाला हात जोडून एक विनंती करतो, मला एकदाच फक्त एकदाच माझ्या या Chikhli ला परतफेड करण्याची संधी द्या. माझ्या आयुष्याचा शेवटचा अध्याय तुमच्या आशीर्वादाने लिहिला जावा हीच इच्छा. दोन डिसेंबरला तुमचं प्रत्येक मत माझ्यासाठी विजय नाही, तो माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या सेवेला दिलेला तुमचा प्रेमाचा आशीर्वाद असेल. सदैव मी तुमचा ऋणी, पंडित रामराव देशमुख. धन्यवाद.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.